हाय हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण सुरू व्हिडिओला सुरुवात करणार आहे पार्ट थ्री. आपले पार्ट वन पार्ट टू झालेले आहे. तर तर मित्रांनो, नंतर मग असंच काही एक दिवस निघून गेले. नंतर मग असं बायकांचे टोमणे वगैरे जे आहे ते चालूच होते. तर एक दिवस मला डायरेक्ट असा कंटाळा आला आणि ऐकू ऐकू, तर मग मी ठरवलं शेवटी, मग मी विरूच्या पप्पाला म्हटलं, आज विरूचे पप्पा नाही आहे घरी, त्याच्यामुळे मी एकटीच सांगणार आहे तुम्हाला सगळं काही. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर मग शेवटी मी एक दिवस त्यांना म्हटलंच की आपण प्रेग्नन्सीचा प्लॅन वगैरे करू. तर मग शेवटी प्रेग्नन्सीचा प्लॅन केला मित्रांनो. मग दोन ते तीन महिन्यात असं चार महिने सहा महिन्याचा कालावधी निघून गेला. मग शेवटी प्रेग्नन्सी राहिली राहिली मग खूप आनंद पण भरपूर झाला की आता जीवनामध्ये दुसरं व्यक्ती येणार म्हटल्यावर खूप आनंद वाटतो ना, आता छोटासा बेबी वगैरे येईल बाबा, असं होईल तसं होईल, तर खूप आनंद झाला. नंतर मग दीड महिना झाला. दीड महिन्याची सोनोग्राफी करायला सांगितली होती डॉक्टरने, तर सोनोग्राफी वगैरे केली मित्रांनो. पण प्रॉब्लेम असं झाला तेव्हा की ते सोनोग्राफीमध्ये बाळाचे हार्टबीट काय जे असतं ते ते दाखवलंच नाही आहे. तर तेव्हा म्हणजे एवढं एवढं वाईट वाटलं होतं की आता नेमकं झालंच काय, प्रेग्नन्सी तर आपण ठेवली पण मग बाळाचं असं का बरं होतंय. तर डॉक्टर बोलले की काय होणार नाही आहे, आपण परत अडीच महिन्यात सोनोग्राफी वगैरे करू, तोपर्यंत तुम्ही ह्या गोळ्या वगैरे घ्या. मग त्यांनी परत गोळ्या वगैरे दिल्या. मग नंतर काय ते गोळ्या वगैरे खाल्ल्या, सगळं व्यवस्थित हे चालू होतं. पण मग शेवटी टेन्शन जीवाला जे होतं ते होतंच की आता सोनोग्राफी पुढं काय दाखवते काय नाही. मग परत अडीच महिने झाले. मग अडीच महिन्याची सोनोग्राफी करण्यासाठी परत आम्ही दवा दवाखान्यामध्ये गेलो. तर तेव्हा पण सोनोग्राफी केली मित्रांनो डॉक्टरनी, तर तेव्हा पण हार्टबीट सांगितलेच नाही, म्हणजे बाळाची वाढच नाही आहे म्हणे. आता नेमकं झालं असेल काय, मग काही समजाना झालं. तर मग भोकरदनला ना दाखवता आम्ही सिल्लोडला दाखवलं. सिल्लोडला तेव्हा ते आनंद हॉस्पिटल म्हणून आहे, तर तिथं तिथं दाखवलं मित्रांनो. मग तिथं सोनोग्राफी वगैरे केली. पण मग तिथं म्हणजे ना असा प्रॉब्लेम झाला की आता ते सांगताना पण असं वाईट वाटायला लागलं डायरेक्टच. तर तेव्हा ते असं वाईट वाटायला लागलं डायरेक्टच. म्हणजे सोनोग्राफी वगैरे केली तेव्हा ते पाच साडेचार पाच महिने झाले होते. मग पाच महिने सोनोग्राफी केली तर मग डॉक्टरांनी तिथं दाखवलं मित्रांनो बाळ, तिथं बाळ दाखवलं सोनोग्राफीमध्ये बाळ आहे म्हणे, पण मग आता ते पूर्ण डायरेक्टच काढून टाकावं लागेल म्हणे, कारण की ते खराब झालेलं आहे आणि बाळ ते बाळाचं ते काय हिरवं वगैरे जे पडतात ते सगळं असं पडलेलं आहे म्हणे. तर नंतर मग तुम्हाला आता लवकरात लवकर अबॉर्शन वगैरे करून घ्यावं लागेल. मग असंच परत मग दुःख वाटायला लागलं की आता नेमकं काय करावं म्हणून. एक तर इकडून तिकडून ठेवलं आपण प्रेग्नन्सी आणि त्यातमध्ये परत हा प्रॉब्लेम. मग आम्ही काही सोनोग्राफी करायला गेलो होतो नुसतं, आम्ही काही सोबत वगैरे काहीच नेलं नव्हतं आणि असं अबॉर्शनचं आमच्या मनात पण नव्हतं, ते काहीच साहित्य वगैरे काहीच नेलं नव्हतं. मग माझी नणंद राहते तिथं सिल्लोड तालुक्यामध्ये, तर त्यांनी मग ताईला फोन लावलेला की असं असं सांगितलं म्हणे आणि तू पटकन ये. मग ताई आल्या, मग मग अबॉर्शन करायला घेऊन गेले मित्रांनो डॉक्टर. मग अबॉर्शन वगैरे झालं, पण मग प्रॉब्लेम असा झाला, अबॉर्शन तर झालं पण माझा आवाजच चालला गेला, म्हणजे डायरेक्ट आवाजच येत नव्हता. आता नेमकं असं का झालं होतं काही समजान झालं. मग माझे मिस्टर आणि माझे नणंद जे होते सोबत, तर त्या दोघं पण घाबरून गेले आणि मला तर बोलताच येत नव्हतं. माझा आवाज जवळपास दीड ते दोन तास माझा आवाजच निघत नव्हता. नेमकं असं का झालं असेल? मग परत डॉक्टरांना विचारायला गेले तर डॉक्टर बोलले की काही नाही, ते अबॉर्शन वगैरे झालं तर त्याच्यामुळं आवाज असा खोल गेला त्यांचा, तर त्यांचा आवाज लवकर निघणार नाही, तर तुम्ही घाबरू नका. मग एक दिवस ॲडमिट ठेवलं मित्रांनो तिथं. मग नंतर दुसऱ्या दिवशी सुट्टी झाली. सुट्टी झाल्याच्या नंतर मग काय आवाज वगैरे थोडा क्लिअर झाला. तर ठीक आहे मित्रांनो, या एपिसोडमध्ये ह्या पार्टमध्ये एवढंच सांगणार आहे मी, तर पुढच्या पार्टमध्ये सांगणार आहे तुम्हाला, त्यासाठी व्हिडिओला कंटिन्यू राहा. भेटूया पुन्हाच अशा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.